ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून यशस्वी गुंतवणूकदार होण्यासाठी सर्वात पहिली स्टेप असती ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत आणि 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या ह्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात. म्हणजेच काय, तर सर्वच कंपन्यात रक्कम गुंतवल्यास त्यातून नफा होतो असे नाही. तर मित्रांनो, उत्तम कंपनीत रक्कम गुंतवणे गरजेचे असते, परंतु ती उत्तम कंपनी निवडण्यासाठी प्रॉपरली आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. त्यामुळे काय होतं की आपल्या चॅनलवरील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहिल्यास आपल्या बंधू भगिनींना सध्या त्या कंपनीत रक्कम गुंतवावी की न गुंतवावी व का याचा एक आत्मविश्वास निर्माण होतो. तर मित्रांनो, काल मी क्रॉपस्टार ॲग्रो ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी एक आवाहन केले होते, तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. त्यानुसार एका बंधूने MCX India ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण MCX India ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य, अयोग्य की उत्तम हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना 6 मुद्दे पाहणे गरजेचे असते, परंतु ते 6 मुद्दे पाहण्याच्या अगोदर सर्वात पहिला एक कॉमन मुद्दा पाहणे गरजेचे असते, तो म्हणजे एकूण मार्केटची स्थिती. मित्रांनो, आपण शेअर बाजार अभ्यासक्रम या सदरात आपण पाहिलेले आहे की आपल्या राष्ट्रीय शेअर बाजाराचा विविध क्षेत्रातील 50 कंपन्यांचा मिळून एक समूह आहे, त्याला निफ्टी निर्देशांक असे म्हणतात. तर मित्रांनो, निफ्टी निर्देशांकचा अंक रोज ठरत असतो. तर मित्रांनो, आज दिनांक आहे 11 फेब्रुवारी 2026 आणि आज आपला निफ्टी निर्देशांकाचा अंक 25,953 अंक ह्या अंकावर निफ्टी निर्देशांक क्लोज झालेला आहे. परंतु निफ्टी निर्देशांकाचा 52वी हाय अंक जर बघितला तर तो होता 26,373. म्हणजे थोडक्यात काय, तर आपला आज निफ्टी निर्देशांकाचा अंक हा 52वी हायपासून सुमारे 420 अंक खाली आहे. म्हणजेच काय, थोडक्यात जर म्हणायचे म्हणले तर मित्रांनो, आपला निफ्टी निर्देशांक हा 52वी हायपासून आज सुमारे 1.59% खाली आहे. म्हणजेच काय, तर आपलं एकूण जे मार्केट आहे, शेअर मार्केट, ते सध्या 52वी हायच्या आसपास आहे आणि 52वी हायपासून 1.59% खाली आहे. म्हणजे सध्या तेजीकडे झुकणारे आपले मार्केट आहे, म्हणजेच 52वी हायच्या आसपास आहे. म्हणजे एकूण मार्केट सध्या तेजीच्या आसपास आहे. तर मित्रांनो, आता आपण MCX India ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहू. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात पहिला मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे MCX India. आणि MCX India ही कंपनी मित्रांनो फायनान्स अँड स्टॉक ब्रोकिंग ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, MCX India ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत BSE limited, billion brains जी, तसेच Angel One, Choice International, Anand Rathi, Share India, तसेच मित्रांनो मोनार्क नेट, जिओजित फायनान्स. मित्रांनो, MCX India ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपन्यांच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारात कोणत्याही कंपनीचा अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, पुढचा व्हिडिओ मी त्या कंपनीवर बनवेन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 11 फेब्रुवारी 2026 आणि आज आज Mcx India ह्या कंपनीचा एक शेअर्स 2372 रुपये ह्या किमतीवर क्लोज म्हणजे बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय, 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय. 13 महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, Mcx India ह्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय किंमत जर बघितली तर ती होती 2705 रुपये व 52 वीक लो किंमत जर बघितली तर ती होती 881 रुपये. आणि मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागे गेल्यास Mcx India ह्या कंपनीचा एक शेअर्स 3785 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागे गेल्यास 5 वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास Mcx India ह्या कंपनीचा एक शेअर्स 1143 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागे गेल्यास 10 वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास Mcx India ह्या कंपनीचा एक शेअर्स 643 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. मित्रांनो, Mcx India ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे 60,504 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते. तो मुद्दा अत्यंत महत्त्वाचा असतो, तो म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे व तो किती झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, Mcx India ह्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा तोटा जर पाहिला तर ह्या कंपनीला 2025 साली 557 करोड रुपये नेट प्रॉफिट झालेला होता. 2024 साली 84.63 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 153.95 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 144.71 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता.
मित्रांनो, 2021 साली 225.13 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. तर मित्रांनो, आत्ताच आपण MCX India या कंपनीच्या अभ्यासाचा पाचवा मुद्दा पाहिला. आता मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात शेवटचा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात सध्या शेअर्स आहेत तर ते शेअर्स सध्या कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, MCX India ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक सध्या DII म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था यांचा हिस्सा सर्वात जास्त आहे. तर घरेलू गुंतवणूकदार संस्था यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा MCX India ह्या कंपनीत 59.13% आहे. पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, त्यांचा हिस्सा ह्या कंपनीत 20.64% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत पब्लिक म्हणजे सामान्य जनता, त्यांचा हिस्सा 15.8% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण MCX India ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, मित्रांनो, MCX India ह्या कंपनीला 2021 साली 225.13 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला. तोच नेट प्रॉफिट काही वर्षी वाढला आहे, काही वर्षी कमी झाला आहे. तर 2024 साली 84.63 करोड होता, तोच 2025 साली वाढून 557 करोड रुपये झालेला आहे. परंतु 2023ची तुलना केली तर 2023 साली 153 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट होता आणि 2024 साली 64.63 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट होता. म्हणजे थोडक्यात काय, तर ह्या कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये सातत्य नाही आणि भरघोस अशी वाढ पण नाही. म्हणजे ह्या वर्षी फक्त भरघोस वाढ झाली आहे पण ते नेट प्रॉफिटमध्ये सातत्य नाही. म्हणजे नेट प्रॉफिट ह्या कंपनीला दरवर्षी होतोय पण त्याच्यात म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षीचा नेट प्रॉफिट हा वाढलेला असणे गरजेचे असते. परंतु ह्या कंपनीच्या बाबतीत तसे नाही. काही वर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षीचा नेट प्रॉफिट अत्यंत कमी आहे. त्यामुळेच ह्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर त्या शेअर्समध्ये सुद्धा शेअर्समध्ये सुद्धा वाढीत सातत्य नाही. तर ते कशावरून? तर मित्रांनो, ह्या कंपनीच्या 52 वीक हाय लो जर बघितला तर तो होता 2705 881. परंतु 2 वर्ष मागं गेल्यास ह्या कंपनीचा शेअर 3785 रुपयाला मिळत होता आणि त्या किमतीची जर आत्ता तुलना केली तर आत्ता 2 वर्षापूर्वीच्या किमतीच्या पेक्षा कितीतरी पटीन म्हणजे कितीतरी स्वस्त आज शेअर्स मिळत आहे. म्हणजे 2 वर्षापूर्वी ह्या कंपनीत जर 3785 रुपये गुंतवले असते तर ते जे आत्ता फक्त 2372 रुपये झालेले. म्हणजेच काय, तर ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी गुंतवलेले 3785 रुपये, 5 वर्षापूर्वी गुंतवलेले 1103 रुपये, 10 वर्षापूर्वी गुंतवलेले 643 रुपये आज करंट व्हॅल्यूला 2372 रुपये झालेले आहेत. म्हणजेच काय, तर ह्या कंपनीनं 2 वर्षापूर्वी गुंतवलेल्या 3785 रुपयाचे, 5 वर्षापूर्वी गुंतवलेले 1143 रुपयाचे, 10 वर्षापूर्वी गुंतवलेल्या 643 रुपयाचे आज 2372 रुपये करून दिलेले आहेत. म्हणजेच ह्या कंपनीनं 10 वर्षाची जर तुलना केली तर भरघोस असा नफा दिलेला आहे. म्हणजे 643 रुपयाचे 2372 रुपये करून दिलेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. आणि हो मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 1 मधलाच एक मुद्दा राहिला, तो म्हणजे कंपनीच्या म्हणजे आपण अभ्यासक्रमात पाहिले की कमी किमतीत शेअर्स घेऊन जास्त किमतीत विकणे हा सर्वात प्रमुख फायदा असतो. परंतु मित्रांनो, एवढाच फायदा नसतो. म्हणजे आपण कंपनीचा शेअर्स घेतल्यास फक्त किमतीतील बदल हाच फायदा नसतो, तर मित्रांनो ते कंपनीचा शेअर घेतल्यामुळे आपल्याला डिव्हिडंड, बोनस, राईट इत्यादी सुद्धा फायदे मिळत असतात. आणि ह्या कंपनीच्या बाबतीत डिव्हिडंड म्हणजे लाभांशच्या बाबतीत जर आपण विचार केला तर ह्या कंपनीनं दरवर्षी बऱ्यापैकी लाभांश दिलेला आहे. ह्या वर्षीशी तुलना केली तर 2025 साली म्हणजे ऑगस्ट 2025 साली ह्या कंपनीनं पर शेअर 30 रुपये इतका डिव्हिडंड दिलेला आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात प्रमोटर होल्डिंग हे 0% आहे, परंतु विश्वसनीय संस्था म्हणजे DII यांचे होल्डिंग सर्वात जास्त म्हणजे 59.16% आहे. म्हणजेच काय, तर ह्या कंपनीचे सध्याचे मालक हे DII आहेत, म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर मित्रांनो, ज्या घटकाचा ज्या घटकाचा शेअर होल्डिंगमध्ये जास्त हिस्सा असतो तोच त्या कंपनीचा मालक असतो. तर DII हे या कंपनीचे मालक आहेत आणि DII घटक हा कधीही तोट्यातल्या कंपनीत गुंतवणूक करत नसतो, तर उत्तम कंपनीतच गुंतवणूक करत असतो. परंतु मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3, निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की Mcx India ह्या कंपनीला मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिट झालेला आहे, ही जमेची बाजू आहे. परंतु त्या नेट प्रॉफिटमध्ये सातत्य नाही. मागच्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी असं दोनदा तीनदा ह्या कंपनीला नेट प्रॉफिटमध्ये कमी आलेली आहे. त्यामुळेच ही कंपनी शेअरहोल्डिंग पॅटर्ननुसार सुद्धा गुंतवणुकीसाठी उत्तम नाही, तसेच नेट प्रॉफिटनुसार सुद्धा उत्तम नाही, परंतु योग्य आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कधीही योग्य कंपनीत किंवा उत्तम कंपनीत रक्कम गुंतवली तरच आपल्याला नफा मिळत असतो. आपल्या चॅनलवर जे आपण कंपन्यांचे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्यात मी म्हणजे आपण ज्या कंपनीचा निष्कर्ष योग्य किंवा उत्तम असा काढलेला आहे आणि ज्या कंपनीचा निष्कर्ष अयोग्य काढलेला आहे त्या कंपनीत, अयोग्य कंपनीत रक्कम गुंतवू नका मित्रांनो. कारण का ते सुद्धा मी प्रत्येक व्हिडिओत सांगितलेलं आहे, ते तुम्ही व्हिडिओ जर पाहिले नसले तर पहा. तर मित्रांनो Mcx India ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही मित्रांनो. तरीही योग्य असल्यामुळे ह्या कंपनीचा शेअर्स जेव्हा जेव्हा 52 हायपासून खाली येईल, म्हणजे एकूण मार्केट खाली आल्यामुळे जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा टप्प्याटप्प्याने आपल्या ऐपतीनुसार ह्या कंपनीत रक्कम गुंतवण्यास सध्या काही हरकत नाही. मित्रांनो, Mcx India ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो, Mcx India ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, आपण जे आत्ता सध्या कंपन्यांचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवतोय, ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना उत्तम कंपनी निवडण्यासाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदर चालू केलेले आहेत. त्याचे सुमारे 16 व्हिडिओ झाले आहेत. त्याचे आपण स्वतंत्र प्लेलिस्ट बनवलेले आहे. शेअर बाजार अभ्यासक्रम अशी स्वतंत्र प्लेलिस्ट बनवलेली आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजाराची बेसिक माहिती हवी त्यांनी ते संपूर्ण प्लेलिस्टमधील व्हिडिओ पहा ही विनंती. भारत माता की जय.